नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogsमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आहे सातवी माळ, म्हणजे देवी बसले आणि आज आहे सातवी माळ. तर त्याचप्रमाणे आमचे कुलदेवता आहे पाचगणीला, त्या ठिकाणी आम्ही चाललो आहोत. आणि आत्ताच दादा बरा झाला आहे. हे बघा, दादा फिरायला लागलाय. <laughs> दादाचा ॲक्सिडेंट झाला होता मध्यंतर काळात, पण आता एकदम ओके टणटणीत आहे. तर आपण चाललो आहे पाचगणीला. कुलदेवता आमच्या देवीचं नाव आहे जननी आणि कुंभळजाई. त्या ठिकाणी आम्ही चाललो आहे. सगळं सामान भराभरी केली आहे, गाडी ऑल ओके केलेली आहे. आणि हे बघा, मस्तपैकी एक ब्लॉगिंग आपण करणार आहे, मोठं ब्लॉगिंग वगैरे ह्याच गोष्टी. हेल्मेट घेतलं आहे, मस्तपैकी हेल्मेट घालू आणि पहिलं जरा पेट्रोलचा इंतजाम करून निघूया आपण इथून. हेल्मेट आम्ही निघालो आहे, मस्त कॅमेरा पुढं लावलेला आहे आणि जरा आपण अटॅच करून बघूया. इथं मला जरा बघायचं आहे. चला जायचं का
चला.
पिल्ली?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की
जय. आहा, पिल्ले कशी दिसते तू? <laughs> मी मागे आहे की नाही दिसत पण नाहीये.
तू इकडं इकडं तो इकडं हो ना अशी हो, हा दिसलंच का आता?
दिसते.
ते नंतर तसं इकडे करायचं.
हो का?
अरे एक नंबर पिल्ली पण दिसते माझी.
दिसते.
आपण आता स्टार्टच करू आणि फटाफट निघूया. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, काय राहिलं नाही ना.
हो या.
आत्ता आम्ही पोचलो आहे तालुका म्हणजेच आमचं भोर. सरळ तुम्हाला रोड दिसतो ना, त्या रोडनी देखील तुम्ही मांढरदेवीला जाऊ शकता. त्याचप्रमाणे डावीकडे शिरोळला जाऊ शकता आणि आपण उजवीकडे, कारण पेठातून जाणार आहे आपण. भोर या पेठातून आम्ही चाललो आहे. बघा तुम्हाला इंडिकेटर पण दिसत असेल, मांढरदेवीला जाण्यासाठी तो रूट आहे. ह्यो आपण पेठातून म्हणजे भोरच्या पेठातून आपण वर जाणार आहोत. चला, ध्यान से देखो इस निरागस चेहरे को. डबली आणि आले एवढ्या पावसात फिरायची हाऊस बघा पुरीची. आणि आपली बगमॅन तिकडे उभी आहे. जरा पाऊस नाही म्हणजे हलकाच पाऊस आहे, त्याच्यामुळं जरा आपण हे केले. आणि आणि आंबाडे आंबाडे म्हणून गाव आहे, तिथून आपल्याला लेप मारायचा आहे. लेप मारला की सरळ थेट कुठे
मांढरदेवी.
मांढरदेवीचा घाट आता येणार आहे. तो घाट मी तुम्हाला दाखवतो मोटो ब्लॉगद्वारे.
केस ना, हे काय केस?
का चांगलं दिसतंय.
हा छान दिसते. हा पुस्तक आहे आपलं.
चला मोटो ब्लॉगिंग फडका आपलं राहिलं. बबली चल चला आपण जाऊया आता इथून. लेच गर्दी आहे आज मांढरदेवी. आपल्याला मांढरदेवीच्या वर जायचं आहे. बघा किती गर्दी आहे, सगळी लोक त्या साईडून चाललेली आहेत. चला आपण बसूया जरा, पाऊस गेलाय तर. कसं दिसतंय, काय दिसतंय?
छान दिसतंय.
आ
या छान दिसतंय.
जायचं का?
ओके चला.
ओके
हा थांबा दोन मिनिटं. हा चला.
चला, सगळे तयार झालेत.
हा.
गाडी येते परतून गाडी. चला देवी आईचा. हे बघा इकडून आपण चाललोय आता घाट. समोर तुम्हाला दिसतोय का तो घाट? लेव घाट चालू झाला इथून पुढं. आणि आज गर्दी असणारच खरं म्हणजे.
हे असं काय मानू नका, मांजर आडवी गेली पुढं काय होईल काय नाही, हे सगळं अंधश्रद्धा आहे, आहे का नाही ग? आता आम्ही असंच जाणार आहे, असंच ह्याच रूटनी रिटर्न येणार आहे आम्ही. आणि तुम्हाला हा घाट पूर्ण मी ब्लॉगद्वारे दाखवणार आहे, मोठं ब्लॉगद्वारे. आता तुम्ही बघा कसा हा सीन आहे. अरे वा, सीन बघा. अह बायको म्हणते ब्लॉगच्या ऐवजी तुम्ही गाडीवर लक्ष द्या. बरोबर आहे, आपल्याला कसं सवय नाही आहे ह्या गोष्टीची की मोठं ब्लॉग करायचं. कारण आता मला काय पण करून आहे ना चालू करायची, आपली बर्गमॅन घेतली होती आणि मोठं ब्लॉग करायची मला लय हौस आहे. जरा शांत बसतो गाडी. या गावातली लोक आहे ना अशी चालत जात असतील, काय ग, चालत जात असतील ना इकडची लोक, जवळची लोक.
हा, हो.
पूर्ण पाचगणीपर्यंत जायचंय, त्याच्यामुळं जरा. आणि रोड जरा आहे कच्चाच आहे म्हणा जरासा. दोन मार्ग आहे मांढरदेवीला येण्यासाठी, एक वाई मार्गी आहे, ते शिरवळ थ्रोने जाऊ शकता तुम्ही, आणि एक आपले इथून भोरमधून जो तो आम्ही आलोय त्या रूटने. काहीतरी रोडचं काम चालू आहे. बाबा हळू जा, ए बाबा हळू जा. बघा हा माणूस बघा कसा आहे, एका साईडला थांबला आपला आयला. तो माणूस बघा कसा आहे, एका साईड फुल फास्टवर येतोय ज्या आयला. आता थोडक्यात आपला <laughs> वाचला. आणि इकडं बघा फॉग, पूर्ण फॉग यार. काय वातावरण झालं एकदम. आपल्याला हळू गाडी घ्यावं. एक इंडिकेटर लावतो म्हणजे कसं पूर्ण फॉग. काय लोक विचार करून येतात काय माहिती एवढा फास्ट गाडी घाटात, ते पण हा
वाटलं तरी हळू चालू.
घाटात हळू चालवा रे. बघा कसा फॉग फॉग, म्हणजे पुढं फॉग दिसतंय, रोड दिसत नाही, पण आपण ज्या रूटने चाललोय ते तिथं सगळं दिसतंय. इकडं इकडं तर बघा, इकडं तर बघा कसं झालंय पूर्ण फॉग.
हॉर्न वाजवत चला, कारण आला इथं कसंही गाडी चालवतात लोक, फास्ट वीस काय त्यांना दिसत नाही काय नाही.
एका बाजूने आपलं सावधान.
आपल्या एका साईड धरली आहे मी पण, इंडिकेटर पण लावलेलं आहे. आणि मंकी आला, मंकी मंकी मंकी, सगळे मंकी असे रोडवर आलेले आहेत. पुढचं काय दिसायला मागत नाही. <laughs> हा
हा ना.
आता दिसतंय तिथंच फक्त तेवढंच अंतरावर. आपल्याला पण दोन इंडिकेटर लावायच्यात, पण आता बघू बटन इथं काहीतरी भेटतं, ते ते बटन आपल्याला लावायचंय. म्हणजे असे डबल इंडिकेटर एका टायमिंगला चालू शकतात एकाच वेळे. झाला आपण जेमतेम आहे ना, भोरची हद्द संपले इथे. आता इथून पुढं वायचा हद्द चालू होतो, वायचा हद्द इथून पुढं.
दुःख पण दुःख पण संपलं आता पण.
धुकं पण संपलं, हद्द पण संपली. <laughs> थोड्याच अंतरावर आपल्याला मांढरदेवीचा एक लेफ्ट टर्न येईल, जो तो मांढरदेवीला जातो तो रूट. चला आपण घाट तर पूर्ण केलेला आहे, आता चाललोय आपण मांढरदेवीला. गर्दी तर आहे, इथं चेकपोस्ट आहे, जे काय पैसे घेतात तर काय करणार. टू व्हीलरचं पण आहे का काय इथं सगळं हे घेतात तर हा. चला आपण पहिलं मांढरदेवी ठरवले, कारण नंतरचा नेक्स्ट रूट आमचा कुठला असेल हा काही प्लॅन नाही, त्याच्यामुळं आम्ही मांढरदेवीला जातो, कारण ह्या घाटनी परत रिटर्न मी येईल त्यामुळं. चेकपोस्ट आहे, कारण कुरिअरवाल्यांचं काय घेतलं असेल ते पैसे. लेफ्ट मारायचं आहे घाटपासून. सगळे पोरं म्हणजे उपास पकडणारे बिना चपलीचे चाललेत वरती. इकडं पण फॉग लागलाय अर्ध्या रोडवर. आपण मांढरदेवी रोडवर आणि खाली तर काहीच दिसत नाही.
बघा गर्दी बघा किती रांग आहे. तरी म्हणलं टू व्हीलरवाल्यांचा सध्या तर फायदा आहे, पुढून गाडी येत नाही त्याच्यामुळं. चला एस टी आली, एस टी आली जरा एस टी साईडला एस टी आली. बोर, अरे वा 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 वा, बोरची एस टी, बोर मांढरदेवी एस टी. मांढरदेवीला आलोय आम्ही, तिथं गाडी लावली आहे आणि आता चाललोय. आणि हो बघा कसलं धुकं झालंय यार तिकडे, सगळं जम. ते राहू दे, चल असू दे, गार लागतं आणि कशाला काढ घ्यायचं. आणि इथं आहे बघा सगळे. नाही घेतले घेतले दादा, घेतले ओटी घेतले आम्ही. बघा इकडं मंदिराचं काय दिसतच नाही. घेतलंय दादा. बघा आम्ही मांढरदेवी, मांढरदेवीची आई काढू ना. फास्ट फास्ट करावं लागणार रे, कारण की पुढं पण देखील जायचंय आपल्याला, त्यामुळं. आणि वातावरण ते कोणती रांग आहे? हा ते कोणती रांग आहे? ठीक आहे. हा हा हे बघा पूर्णपणे गर्दी आहे आणि ही रांग लागली आहे दर्शनासाठी आहे ना रे, दर्शनासाठी रांग लागलेली आहे. आपल्याला ॲक्च्युली वेळ पण नाही आणि हे खूपच गर्दी आहे, खूपच. सातवी माळ. हे बघा हिला बोलतोय मी जर्किंग घाल, तर हे आले रेनकोटवर, तरी ठीक आहे. बबली बघा, ए इकडून बाबू इकडून कुठे ते? हे बघ मुखदर्शन, हे बघ मुखदर्शन इकडे. चला मुखदर्शन मांढरदेवी. हो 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 वरती आणले होते देवीसाठी आम्ही, हा ठेवतोय नारळ पा हे घे आणि तुझ्या हातात दे, पिशवी वाढ दे. बस बस तांदूळ एवढं वय तुझ्या हातात
सोडा. ये.
चल.
टिक्का लावा ना.
पण ठरला ना काका
पण नाही. टिक्का लावा.
हार घ्यायला तिकडं बघ.
पुढे चला. चला की पुढे म्हणा.
मस्त माहिती आम्हाला मूग दर्शन. चला आता आपण परत गाडीपाशी जाऊया. गुंडळ हा गा तस
थांब बाबू. काय?
तुला बांधायचंय पहिल्या. हा तसा बांध. आलोय वाईच्या रोडला. इथून आपण वाईला जातोय. हा वाईला जाणारा रोड आहे. हे बघा इथून दिसतंय कोल्हापूर, सातारा, महाबळेश्वर, वाई. आणि इकडून आम्ही भोर मार्गे आलेलो. ह्यो भोर मार्गे आहे आणि इकडून मांढरदेवीला जाणारा रोड आहे. जर तुम्ही यायचं असेल वाई मार्गे तर इकडून येऊ शकता आणि भोर मार्गे यायचं असेल तर तिकडून ये. आणि आम्ही आलोय आता खाली घाटात उतर उतरतोय. चला आता आपण चाललो आहोत पाचगणी भिलार भोसला, जिकडं आमच्या देवीचं कुलदेवते त्या त्या ठिकाणी आपण चाललोय. आता आम्ही पोचलो आहे वाईला. पेट्रोल टाकलाय, पेट्रोल जरा धाके का आलं तर काय म्हणतो, पेट्रोल टाकलं जरा, पेट्रोल कमी होतं त्याच्यामुळे टाकलं आपण. चला फायनली आम्ही पोचलोय. पाऊसने आता इथं थोड्या टायमिंगसाठी धुमाकूळ घातलेला आहे. तर आम्ही पोचलोय भिल्लार भोसला. रे जननी जननी माता आणि इकडं आहे कुंभज आहे.
कुंभळजाई. आणि थोडंसं घारटला आम्ही, त्यांनी आलो जरा घारटलाय जरा आम्ही. बाळ पण झोपलेलं आहे, बाळ पण झोपलं. वटीन. चला मस्तपैकी आमचं दर्शन झालेलं आहे पाचगणीमध्ये, आमचं भिलार गावामध्ये जनी कुंभळजाई आणि
जननी आणि कुंभळजाई.
जनी आणि कुंभळजाई ह्या दोन देवांचं आम्ही मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. आणि आम्ही आता निघ इकडून निघतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बबली फुल गाणार या खरंच एवढं गार इकडं थंडी पडली आहे ना, महाबळेश्वरच आहे ॲक्च्युली इकडं. थोडंसं कुठे गेला तर महाबळेश्वरच.